Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता बारावी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. यामधील प्रकरण क्रमांक एक व्यवस्थापनाची तत्वे या प्रकरणावरील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरण संपल्यानंतर जो स्वाध्याय दिलेला आहे, म्हणजे जे प्रश्न दिलेले आहेत त्याची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. या प्रकरणावर एकूण सात प्रश्न आहेत. सात प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही, म्हणून त्याचे मी तीन भाग केलेत. पहिल्या भागामध्ये पहिला, दुसरा आणि तिसरा म्हणजे एक ते तीन प्रश्न आपण सोडवणार आहोत. चौथा, पाचवा दुसऱ्या भागात, सहावा, सातवा तिसऱ्या भागामध्ये प्रश्न सोडवणार. ते व्हिडिओ लेक्चर लवकरच मी तयार करणार आहे. ते पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर आपण पहिला, दुसरा, तिसरा प्रश्न कसा सोडवायचा ते पाहूया. प्रश्न क्रमांक पहिला अ, योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा. इथे सूचना दिली आहे वाक्य पुन्हा लिहा. याचा अर्थ असा की विधान पूर्ण लिहायचं, वाक्य पूर्ण लिहायचं, पर्याय निवडायचा, टिंबटिंबच्या जागी लिहायचा आणि त्या उत्तराखाली दोन रेषा मारायच्या पेन्सिलने, एक ओळ सोडायची, मग पुढचं विधान लिहायचं. या प्रकारे सगळे विधानं लिहा, म्हणजे तुमची उत्तरपत्रिका छान होईल. क्रमांक एक, टिंबटिंब यांना शास्त्रीय व्यवस्थापनाचा जनक म्हणून ओळखले जाते. पर्याय अ हेनरी फेयॉल, ब एफ डब्ल्यू टेलर, क फिलिप कोटलर आणि पर्याय अचूक ब आहे एफ डब्ल्यू टेलर. पूर्ण वाक्यात लिहायचं, एफ डब्ल्यू टेलर यांना शास्त्रीय व्यवस्थापनाचा जनक म्हणून ओळखले जाते. दोन, प्रत्येक गोष्टीसाठी जागा आणि प्रत्येक गोष्ट जागेवर हे टिंबटिंब या तत्वात येते. पर्याय अ शिस्तीचे तत्व, ब सुव्यवस्थेचे तत्व, क समान न्यायाचे तत्व. अचूक उत्तर ब सुव्यवस्थेचे तत्व. तीन, संघटनेच्या सदस्याला टिंबटिंबकडून आदेश मिळाले पाहिजेत. पर्याय अ अनेक वरिष्ठ, ब एक वरिष्ठ, क सर्व वरिष्ठ. अचूक उत्तर आहे ब पर्याय एक वरिष्ठ. चार, संज्ञापन साखळी म्हणजे टिंबटिंब पदक्रमानुसार उच्च स्तरापासून कनिष्ठ स्तरापर्यंत केलेला संवाद. पर्याय अ शिस्त, ब ऐक्य, क अधिकार. अचूक उत्तराचा पर्याय आहे क अधिकार. पाच, उत्पादनाच्या विविध बाबींवर नियंत्रण ठेवण्यासाठी एफ डब्ल्यू टेलर यांनी एकूण टिंबटिंब फोरमन सांगितले. पर्याय अ आठ, ब तीन, क दोन आणि उत्तराचा अचूक पर्याय आहे अ आठ.
प्रश्न क्रमांक ब आहे योग्य जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट. अ गटामध्ये अ हेनरी फेयॉल, ब निर्देशनातील एकवाक्यता, क व्यवस्थापनाची तत्वे, ड एफ डब्ल्यू टेलर, ई कार्यात्मक संस्था. आणि ब गटामध्ये दहा बाबी आहेत, त्यातल्या फक्त पाचच लागणार आहेत, पाच लागणार नाही आहेत जोड्या. एक आठ फोरमन, दोन शास्त्रीय व्यवस्थापनाचा सिद्धांत, तीन सर्व क्रियांची समान विभागणी, चार सामान्य मार्गदर्शक तत्व, पाच प्रत्येक गोष्टीसाठी योग्य जागा आणि प्रत्येक गोष्ट सुनियोजित जागेवर, सहा एक वरिष्ठ एक योजना, सात कमी वेतन दर, आठ कर्मचारी व व्यवस्थापनातील चांगले संबंध, नऊ जर्मन इंजिनियर आणि दहा आधुनिक व्यवस्थापन. याची उत्तरं आपण पाहूया. उत्तरामध्ये अ हेनरी फेयॉल आधुनिक व्यवस्थापन, ब निर्देशनातील एक वाक्यता एक वरिष्ठ एक योजना, क व्यवस्थापनाची तत्वे सामान्य मार्गदर्शक तत्वे, ड एफ डब्ल्यू टेलर शास्त्रीय व्यवस्थापनाचा सिद्धांत, ई कार्यात्मक संस्था, आठ फोरमन. प्रश्न क्रमांक क आहे खालील वाक्यातील एक शब्द किंवा शब्दसमूह सुचवा. इथे उत्तर आपण घेतलेली आहेत. एक, विशिष्ट काम पूर्ण करताना कर्मचाऱ्यांच्या हालचालीचा तसेच यंत्राचा अभ्यास करणे. त्याचं उत्तर आहे संज्ञा आहे हालचालीचा अभ्यास. दोन, एखाद्या कर्मचाऱ्यास दिलेले काम पूर्ण करण्यास किती वेळ लागला याचे निरीक्षण व नोंद करण्याचे तंत्र. ती संज्ञा आहे, एक शब्द आहे वेळेचा अभ्यास. तीन, विविध उपक्रमांचे एक संघटित पद्धतशीर आणि गंभीर मूल्यमापन करणे. त्याचं उत्तर आहे कार्य अभ्यास. चार, नाविन्यपूर्ण मार्गाने काम करण्याचे तत्व. ती शब्दसमूह आहे पुढाकार घेण्याचे तत्व. पाच, प्रत्येक गोष्टीसाठी जागा आणि प्रत्येक गोष्ट जागेवर असे सांगणारे तत्व. त्याचं उत्तर आहे सुव्यवस्थेचे तत्व. प्रश्न क्रमांक ड, खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. इथे उत्तरं घेतलेली आहेत. एक, व्यवसायाची तत्वे सार्वत्रिक आहेत. आता पहिलं विधान जे आहे ते बरोबर आहे, इथे एक बरोबर, हे विधान बरोबर आहे. दोन, व्यवस्थापनाची तत्वे वेगवेगळ्या परिस्थितीत वेगवेगळ्या पद्धतीने लागू केली जातात. दुसरं विधानसुद्धा बरोबर आहे. तीन, व्यवस्थापनाची फक्त काहीच तत्वे महत्त्वाची आहेत. तिसरं विधान चूक आहे. चार, हेनरी फेयॉल यांनी व्यवस्थापनेची वेगवेगळी तंत्रे विकसित केली. चौथं विधानसुद्धा चूक आहे. पाच, एफ डब्ल्यू टेलर यांनी व्यवस्थापनाची चौदा तत्वे विकसित केली. पाचवं विधान देखील चूक आहे. आणि सहा, संघटनेतील प्रत्येक सदस्याला फक्त एका वरिष्ठाकडून आदेश मिळाले पाहिजेत. विधान बरोबर आहे. सहावं विधान बरोबर आहे. म्हणजे बरोबर पहिलं, दुसरं, सहावं आणि चूक तीन, चार, पाच.
ई प्रश्न आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा. एक, अधिकार व जबाबदारीचे तत्व, हालचालींचा अभ्यास, कामाच्या विभागणीचे तत्व, शिस्तीचे तत्व. या गटात न बसणारा शब्द आहे हालचालीचा अभ्यास किंवा हालचाल अभ्यास. दोन, थकवा अभ्यास, आदेशातील एकवाक्यतेचे तत्व, कार्य अभ्यास, हालचाल अभ्यास. आणि गटात न बसणारा शब्द आहे आदेशातील एकवाक्यतेचे तत्व. प्रश्न क्रमांक फ, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, आदेशातील एकवाक्यता हे तत्व सांगा. दोन, साधने व उपकरणे यांचे मानकीकरण म्हणजे काय? तीन, विभेदात्मक वेतन दर म्हणजे काय? चार, सामूहिक हितापेक्षा वैयक्तिक हिताला दुय्यम स्थान देणे म्हणजे काय? पाच, तत्व म्हणजे काय? एका वाक्यात उत्तरे लिहायचे. क्रमांक एक, आदेशातील एकवाक्यता हे तत्व सांगा. उत्तर, आदेशातील एकवाक्यतेचे तत्व म्हणजे प्रत्येक कर्मचाऱ्याने एक फक्त एका वरिष्ठाकडून आदेश व सूचना स्वीकाराव्यात आणि तो फक्त त्या वरिष्ठालाच उत्तरदायी व जबाबदार राहील. दोन, साधने व उपकरणे यांचे मानकीकरण म्हणजे काय? उत्तर, साधने व उपकरणे यांचे मानकीकरण म्हणजे प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी उत्पादन कार्य व देखभाल यामध्ये दर्जा राखण्यासाठी कर्मचाऱ्यांना प्रमाणित साधने व उपकरणे यांचा पुरवठा करणे होय. एका वाक्यात उत्तर लिहायचे. क्रमांक तीन, वेतन दर म्हणजे काय? उत्तर, वेतन दर म्हणजे जे कर्मचारी निर्धारित वेळेमध्ये दर्जात्मक उत्पादन अधिक प्रमाणात करतील त्यांना अधिक दराने वेतन देणे आणि जे कर्मचारी निर्धारित वेळेत कमी दर्जेदार उत्पादन करतील त्यांना कमी दराने वेतन देणे होय. एका वाक्यात उत्तरे लिहा. क्रमांक चार, सामूहिक हितापेक्षा वैयक्तिक हिताला दुय्यम स्थान देणे म्हणजे काय? उत्तर, व्यवस्थापनाच्या या तत्वानुसार संघटनेमध्ये समूहाकडून काम करून घेताना कर्मचाऱ्याच्या वैयक्तिक हिताला महत्त्व न देता व्यवसायाचे हित महत्त्वाचे मानले जाते. पाच, तत्व म्हणजे काय? उत्तर, निर्णय प्रक्रियेसाठी आणि कृतींसाठी मार्गदर्शक ठरणारी मूलभूत सत्याची विधाने म्हणजे तत्व होत, जी वर्णनात्मक व नियम घालून देणारी असतात. प्रश्न ग आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. वाक्य दिलेलं आहे, त्यात एक शब्द अधोरेखित किंवा अंडरलाईन केला आहे, तो चुकीचा आहे, तो दुरुस्त करून लिहायचा. इथे आपण उत्तर पण घेतलेली आहेत. एक, नोकरीतील सुरक्षितता नेहमीच कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर परिणाम करते, विपरीत परिणाम करते. सुरक्षितता शब्द चुकीचा आहे, तिथे लिहायचा शब्द असुरक्षितता कार्यक्षमतेवर विपरीत परिणाम करते. दोन, संघभावनेचे तत्व म्हणजे विभागणी हीच शक्ती होय. विभागणी या शब्दाच्या ऐवजी लिहायचं एकी. तीन, संस्थेच्या प्रत्येक सदस्याला फक्त एकाच कनिष्ठ अधिकार व्यक्तीकडून आदेश मिळाले पाहिजेत. कनिष्ठ शब्दाच्या ठिकाणी दुरुस्त करून लिहायचं वरिष्ठ.
चार, विकेंद्रीकरण म्हणजे विशिष्ट स्थानावर अधिकारांचे झालेले एकत्रीकरण. विकेंद्रीकरणच्या ऐवजी लिहायचं केंद्रीकरण. पाच, व्यवस्थापनाची तंत्रे वेगवेगळ्या परिस्थितीत भिन्न पद्धतीने लागू पडतात. तंत्रे याऐवजी शब्द लिहायचा आहे दुरुस्त करून तत्वे. प्रश्न क्रमांक दुसरा, खालील संज्ञा किंवा संकल्पना स्पष्ट करा. एक, हालचाल अभ्यास. दोन, विभेदात्मक वेतन दर प्रणाली. तीन, थकवा अभ्यास. चार, वेळ अभ्यास. संकल्पना स्पष्ट करायची. क्रमांक एक, हालचाल अभ्यास. उत्तर एक, एफ डब्ल्यू टेलर यांनी हालचाल अभ्यास हे एक अत्यंत महत्त्वपूर्ण शास्त्रीय व्यवस्थापनाचे तंत्र विकसित केले आहे. शास्त्रीय व्यवस्थापनाच्या या तंत्रामध्ये कोणतेही कार्य पूर्ण करताना होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या हातांचा, पायांचा व शरीराच्या इतर भागांच्या हालचालींचा बारकाईने अभ्यास केला जातो. तसेच यंत्राच्या हालचालींचे एखादे कार्य पूर्ण करताना निरीक्षण केले जाते. या अभ्यासामुळे व्यवस्थापकाला एखादे काम पूर्ण करण्यास कर्मचाऱ्यांच्या होणाऱ्या शारीरिक हालचाली समजण्यास मदत होते. दोन, हालचाल अभ्यास या तंत्राचा वापर करून व्यवस्थापक काम करताना होणाऱ्या अनावश्यक हालचाली कमी करू शकतो. तसेच व्यवस्थापकास काही हालचाली एकत्रित करण्यास मदत होते. शारीरिक हालचाली कमी झाल्यामुळे कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढते. तसेच वाया जाणारा वेळ कमी करता येतो, कच्च्या मालाचे नुकसान टाळता येते व पूर्वनिर्धारित उद्दिष्ट साध्य करण्यास मदत होते. क्रमांक दोन, विभेदात्मक वेतर वेतन दर प्रणाली. उत्तर एक, एफ डब्ल्यू टेलर यांनी मांडलेल्या अनेक शास्त्रीय व्यवस्थापन तंत्रापैकी कामाच्या प्रमाणानुसार वेतन भिन्नता हे एक महत्त्वाचे शास्त्रीय व्यवस्थापन तंत्र आहे. हे तंत्र असे नमूद करते की कार्यक्षम व अकार्यक्षम कर्मचाऱ्यांमध्ये वेतन देण्याच्या संदर्भात भेद केला पाहिजे. दोन, व्यवस्थापन तज्ज्ञ प्रयोग व निरीक्षणानंतर विहित वेळेत उत्पादन प्रमाण निश्चित करतात. जे कर्मचारी प्रमाण उत्पादनापेक्षा कमी उत्पादन विहित वेळेत करतील त्यांना कमी वेतन दिले जाईल आणि जे कर्मचारी प्रमाण उत्पादनापेक्षा विहित वेळेत जास्त उत्पादन करतील त्यांना प्रोत्साहनपर जास्त वेतन दिले जाईल. या तंत्रामुळे जे कार्यक्षम असतील त्यांना अधिक वेतन मिळेल, जे अकार्यक्षम असतील त्यांना कमी वेतन मिळाल्यामुळे ते त्यांची कार्यक्षमता वाढवण्याचा प्रयत्न करतील. तीन, या शास्त्रीय व्यवस्थापन तंत्राचा आशय असा आहे की कार्यक्षम व अकार्यक्षम कर्मचाऱ्यांमध्ये वेतन देण्याच्या संदर्भात भेदभाव केला पाहिजे. टेलर पुढे असे स्पष्ट करतात की अकार्यक्षम कर्मचाऱ्याला दिल्या जाणाऱ्या वेतनाच्या तुलनेत कार्यक्षम कर्मचाऱ्याला जास्त वेतन दिले पाहिजे. चार, अशा प्रकारे विभेदात्मक वेतन दर योजना ही कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देणारी योजना आहे. कामगारांनी आपली कार्यक्षमता व उत्पादकता वाढवल्यास अधिक दराने वेतन मिळण्याची खात्री त्यांना असते.
क्रमांक तीन, थकवा अभ्यास. अतिपरिश्रमामुळे शारीरिक व मानसिक दौर्बल्य जाणवते, यालाच थकवा म्हणतात. सर्वसाधारणपणे कामाचा अतिरिक्त ताण, कामाच्या तासांमध्ये ठराविक वेळेनंतर विश्रांतीचा अभाव, अवजड साधने, उद्दिष्टपूर्तीचा ताण, आजूबाजूचे दूषित वातावरण इत्यादीमुळे कर्मचाऱ्यांना थकवा जाणवतो. त्यामुळे कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता कमी होते व त्याचे आरोग्यावर विपरीत परिणाम होतात. त्यामुळे व्यवस्थापनाने कर्मचाऱ्यांना थकवा जाणवणार नाही यासाठी उपाययोजना आखल्या पाहिजेत व कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढेल असे नियोजन केले पाहिजे. क्रमांक चार, वेळ अभ्यास. उत्तर एक, वेळेचा अभ्यास हे एक व्यवस्थापनाचे महत्त्वाचे तंत्र असून ते एफ डब्ल्यू टेलर यांनी विकसित केले आहे. या तंत्राच्या मदतीने विशिष्ट कार्य पूर्ण करण्यास कर्मचाऱ्यास किती वेळ लागतो याची नोंद करता येते. व्यवस्थापनाच्या या शास्त्रीय तंत्रामुळे सर्वसाधारण कर्मचाऱ्याच्या कामात काम करण्याच्या वेगावर वेळेचा अभ्यास आधारित असतो. दोन, वेळ अभ्यास या तंत्रामध्ये संपूर्ण कामाच्या प्रत्येक छोट्या छोट्या भागाचा व ते पूर्ण करण्यासाठी लागणाऱ्या वेळेचा अभ्यास केला जातो. अशा अभ्यासामुळे व्यवस्थापकाला एखादे विशिष्ट काम पूर्ण करण्यास लागणारी प्रमाण वेळ ठरवण्यासाठी मदत होते. या अभ्यासाच्या मदतीने व्यवस्थापक कर्मचाऱ्याला देण्यात येणारे वेतन ठरवू शकतो व उत्पादन खर्चावरही नियंत्रण मिळवू शकतो. प्रश्न क्रमांक तिसरा, खालील घटना किंवा परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा. एक, श्री हर्षद एक उद्योजक असून पर्यावरणास अनुकूल भांडी तयार करण्याचा व्यवसाय करतात. दोन्ही स्त्री व पुरुष कामगार त्यांच्या कारखान्यात काम करतात. सर्व पुरुष कामगार थेट मशीनवर काम करतात, तर महिला संवेष्टन म्हणजे पॅकेजिंग विभागात कार्यरत आहेत. श्री शरद वित्त व्यवस्थापक तर श्रीमती नैना मानव संसाधन व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहेत. त्या आधारे एक, वरील परिस्थितीत व्यवस्थापनाचे कोणतेही एक तत्व ओळखा. दोन, या संस्थेत श्रीमती नैना यांचे पदनाम काय आहे? तीन, संस्थेच्या सर्वांगीण नियोजनासाठी कोण जबाबदार आहे? याची उत्तरे पाहूया आपण. क्रमांक एक, वरील परिस्थितीत श्रम विभागणीचे तत्व अवलंबलेले आहे. दोन, या संस्थेत श्रीमती नैना यांचे पद मानव संसाधन व्यवस्थापक असे आहे. तीन, संस्थेच्या सर्वांगीण नियोजनासाठी उद्योजक श्री हर्षद हे जबाबदार आहेत. दुसरा प्रश्न, फाईन डायमंड्स लिमिटेड या कंपनीत दोनशे कर्मचारी तीन शिफ्टमध्ये कार्यरत आहेत. पहिल्या शिफ्टमध्ये साठ कर्मचारी, दुसऱ्या शिफ्टमध्ये साठ कर्मचारी आणि तिसऱ्या शिफ्टमध्ये ऐंशी कर्मचारी काम करत आहेत. दुपारच्या जेवणाची सुट्टी म्हणजे लंच ब्रेक आणि कामाच्या वेळेतील बदलाव्यतिरिक्त पुरेसा वेळ मिळत नाही. वेळेच्या अयोग्य व्यवस्थापनामुळे कोणताही कर्मचारी दिलेले काम वेळेत पूर्ण करू शकत नाही. परिणामी पुढील शिफ्टच्या कर्मचाऱ्यांना विलंब होतो.
एक, कंपनीने कोणत्या शास्त्रीय तत्वाचे अनुसरण करणे आवश्यक आहे ते ओळखा. दोन, फाईन डायमंड्स लिमिटेड या कंपनीचे कामकाज सुरळीत चालण्यासाठी कोणत्या शास्त्रीय तंत्राचा उपयोग केला पाहिजे? तीन, कंपनीचे काम वेळेत पूर्ण का होत नाही? उत्तर पाहूया. क्रमांक एक, फाईन डायमंड्स लिमिटेड या कंपनीमध्ये व्यवस्थापनशास्त्रातील विज्ञानाचे अनुसरण केले पाहिजे, मूलभूत नियमांचे नाही. विज्ञान हा मूलभूत नियम नाही. दोन, फाईन डायमंड्स लिमिटेड या कंपनीचे कामकाज सुरळीत चालण्यासाठी कामाच्या विभागणीचे तत्व, थकवा अभ्यास, व्यवस्थापन व शास्त्रीय पद्धतीने कामाचे वाटप यांचा उपयोग करणे आवश्यक आहे. क्रमांक तीन, फाईन डायमंड्स लिमिटेड या कंपनीचे काम वेळेत पूर्ण न होण्याची कारणे पुढीलप्रमाणे. अ, पुरेशी विश्रांती न देता दीर्घकालीन म्हणजे जास्त वेळ कामाचे तास. ब, अधिकाऱ्यांनी केलेले चुकीचे वेळ व्यवस्थापन, चुकीचे कामाचे वाटप ही प्रमुख कारणे काम वेळेत पूर्ण न होण्यासाठी आहेत. क, फाईन डायमंड्स लिमिटेडच्या अधिकाऱ्यांनी कामासाठीची आवश्यक प्रमाण वेळ व काम पूर्ण करण्याची प्रमाण वेळ यांची योग्य समज कर्मचाऱ्यांना दिली नाही. पुढील व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण भाग दुसऱ्यामध्ये प्रश्न चौथा आणि पाचवा सोडवणार आहोत. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.